नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग मी थेट छत्रपती sambhajinagar मधून शूट करतोय. तर अ, आज आहे छत्रपती shivajimaharaj आंची जयंती, एकोणीस फेब्रुवारी आहे आज. आणि sambhajinagar ची आजची जयंती कशी सेलिब्रेट होते आज यावेळेस क्रांती चौकामध्ये म्हणजे sambhajinagar मध्ये आज नवीन स्पेशल काय केलं जाणार आहे ते तुम्हाला आम्ही पूर्ण दाखवणार आहे. ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू करा, नक्कीच तुम्हाला मजा येईल. माझ्यासोबत आहे प्रतीक आणि हा सौरभ. तयारी झालेली, जल्लोषात तयारी सुरू आहे.
किल्ल्याच्या अवतीभोवती काटेरी रान आहे, काटेरी रान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
संध्याकाळची गर्दी बघू शकता तुम्ही, किती गर्दी झालेली आहे बघा पाठीमागं, खूप गर्दी झालेली आहे. अजून आत्ता तर सात वाजले, अजून संध्याकाळी खूप मोठी गर्दी होणार आहे बघा तुम्ही.
राजधानीवरती भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे. त्या राजधानीवरती, त्या राजधानीवरती भगवा निशाण आहे, भगवा निशाण आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.